नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर 25 जानेवारीला भारतीय क्रिकेट क्षेत्रात एक धक्कादायक बातमी समोर आली. ती म्हणजे 90व्या रणजी क्रिकेट स्पर्धेत जम्मू काश्मीरने बलाढ्य व 42 वेळा विजेता रणजी संघाला म्हणजे मुंबई संघास 5 विकेटने पराभूत केले. आता ह्या वर्षीचा जो सीझन चालू आहे रणजीचा, तो 90वी रणजी स्पर्धा आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर 89 वेळा ही रणजी स्पर्धा झाली. यामध्ये मुंबईनं तब्बल 42 वेळा विजेतेपद पटकावलं आहे. म्हणजे जवळपास 50% वेळा ही चॅम्पियनशिप रणजीची मुंबई संघाने पटकावलेली आहे. तरी देखील या मुंबईसारख्या बलाढ्य व भारतातल्या एका प्रमुख संघाला जम्मू काश्मीर सारख्या संघाने एक पराभवाचा असा म्हणजे सुखद धक्का म्हणा किंवा एक अनपेक्षित असा निकाल दिला. वास्तविक देशांतर्गत क्रिकेट स्पर्धेमध्ये रणजी क्रिकेट ही महत्वाची स्पर्धा मानली जाते. 1934 साली BCCIने या स्पर्धेचा सुरुवात केली व तेव्हापासून या स्पर्धेला सुरुवात झाली. दरवर्षी ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केली जाते व यामार्फतच भारतीय संघाचं निवड किंवा निवडण्यासाठी या रणजी स्पर्धेत जे चमकदार कामगिरी करतात त्यांची निवड भारतीय संघात होते. प्रामुख्याने कसोटी असेल किंवा एकदिवसीय संघात. पण या 2020 क्रिकेटच्या जमान्यामुळे म्हणा किंवा 2008 साली सुरू झालेल्या IPL मुळे रणजीचं महत्व थोडंसं कमी झालं व त्यामुळे IPLच्या कामगिरीवर अलीकडच्या काळात हे निवड क्रिकेट म्हणजे वन डे आणि 2020ची निवड होते. मात्र कसोटी संघासाठी अजूनही रणजीचा क्रायटेरिया म्हणा किंवा रणजीमध्ये जे त्या पूर्ण हंगामात कामगिरी करतात त्यांचा विचार हा भारतीय BCCIच्या निवड समितीकडून केला जातो. अर्थात ही मॅच जी होती ही ग्रुप स्टेजची मॅच होती, कारण की यापुढे अजून जे संघ पात्र ठरतील पुढच्या फेरीसाठी त्यांच्यात क्वार्टर फायनल, सेमीफायनल, final होतील. पण या मुंबईच्या संघामध्ये 6 आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळत होते. ते म्हणजे रोहित शर्मा, भारताचा म्हणजे दोन्ही फॉर्मॅट मधला कर्णधार, त्यानंतर श्रेयस अय्यर, शार्दुल ठाकूर, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे व अजिंक्य रहाणे असे 6 इंटरनॅशनल म्हणजे भारताकडून खेळलेले किंवा खेळत असलेले खेळाडू या संघात असून देखील मुंबई संघाला ही पराभवाची नामुष्की आली.
मुंबई संघाने प्रथम फलंदाजी करताना केवळ 120 धावावर त्यांचा डाव संपुष्टात आला. यामध्ये उमर नजीर, आकिब नबी व युद्धवीर सिंग या तिन्ही जलदगती गोलंदाजांनी भेदक मारा करत 120 धावात मुंबईच्या संघाचा धुव्वा उडवला. त्यानंतर जम्मू काश्मीरने त्यांच्या पहिल्या डावात 205 धावा केल्या, 206 धावा केल्या व 86 धावांची आघाडी मिळवली. त्यानंतर दुसऱ्या डावामध्ये देखील मुंबईची परिस्थिती पहिल्या डावासारखीच सुरुवात झाली होती, दयनीय अशी अवस्था झाली होती व शार्दुल ठाकूरच्या चमकदार कामगिरीमुळे मुंबईला 290 पर्यंत मजल मारता आली. या दोन्ही डावात शार्दुल ठाकूरने चांगली फलंदाजीची कामगिरी केली. म्हणजे पहिल्या इनिंगमध्ये त्यानं 51 धावा केल्या व दुसऱ्या इनिंगमध्ये 119 धावा केल्या. तर 206 धावांचं टार्गेट जम्मू काश्मीरसाठी ठेवलं होतं मुंबई संघाने, 205 धावांचं. तर हे 5 विकेट्स हातात राखून जम्मू काश्मीरनं हा सामना जिंकला. यामध्ये शुभम खजुरिया यांनी दोन्ही डावात चांगली फलंदाजी केली जम्मू काश्मीरतर्फे व शार्दुल ठाकूरचे शतक व्यर्थ ठरले असं म्हणायला काही हरकत नाही. रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे हे सर्व खेळाडू, अजिंक्य रहाणे हे दोन्ही डावात अपयशी ठरले व या सामन्याचं वैशिष्ट्य म्हणा किंवा अजून एक वैशिष्ट्य असं होतं की मुंबईला मुंबईच्या म्हणजे घरच्या मैदानात जम्मू काश्मीरनं पराभूत केलं. म्हणजे हा एकदम धक्कादायक असा निकाल होता. आतापर्यंत बघितलं असेल, परवेज रसूल हा एकमेव जम्मू काश्मीरकडून भारतातर्फे खेळाडू होता. पण आता मात्र जम्मू काश्मीरच्या या चमकदार कामगिरीमुळे भारतासाठी पण व जम्मू काश्मीरसाठी एक चांगली बातमी समोर आली असं म्हणता येईल. कारण जम्मू काश्मीरचे तिन्ही जे जलदगती गोलंदाज होते, युधवीर सिंग असेल किंवा उमर नझीर, आकिब नबी यांनी चांगली गोलंदाजी करून येणाऱ्या काळात भारताच्या संघामध्ये दावेदारी आपली पुढे केलेली आहे. त्याचबरोबर शुभम खजुरिया यांनी देखील फलंदाजीसाठी आपली दावेदारी पेश केलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
तर इथून पुढे देखील या रणजी सामन्याचा थरार चालू असणार आहे. आता ग्रुप स्टेज सामने सुरू आहेत. येणाऱ्या काळात जे संघ 4 ग्रुप आहेत, एकूण 38 संघ असतात या रणजी क्रिकेटमध्ये. तर 4 गटातले 4 जे दोन दोन प्रत्येक ग्रुपमध्ये दोन दोन जे टॉप करणारे संघ असतात ते पुढच्या फेरीसाठी पात्र ठरतात. त्यानंतर क्वार्टर फायनल होते त्या 8 संघात, त्यातून सेमी फायनल व फायनल अशी ही मोठी स्पर्धा असते. म्हणजे इंग्लंडमध्ये कसं जसं काउंटी स्पर्धा असतात तशा प्रकारची ही स्पर्धा आहे व यातूनच सर्व आतापर्यंतचे जे आंतरराष्ट्रीय खेळाडू आपले भारताचे जे आहेत, सुनील गावस्कर असतील, सचिन तेंडुलकर असतील, राहुल द्रविड असतील किंवा अनेक दिग्गज या स्पर्धेतून पुढे येऊन भारताचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आतापर्यंत बघितलं असेल आपण की मुंबई असेल, कर्नाटक, दिल्ली व बडोदा हे 4 संघ रणजीमध्ये जास्त प्रभावी ठरलेले आहेत व या चारही संघाचेच खेळाडू भारतीय संघात जास्त प्रमाणात खेळलेले आहेत. पण येणाऱ्या काळात मात्र जम्मू काश्मीरनं जो निकाल आपल्याला म्हणजे दिलेला आहे किंवा त्यांची जी चमकदार कामगिरी झालेली आहे यामुळे येणाऱ्या काळात इतर जे छोटे संघ आहेत किंवा छोटी राज्यांचे संघ प्रतिनिधित्व करतात त्यांच्याकडून देखील चांगल्या खेळीची व चांगल्या म्हणजे चमकदार कामगिरीची अपेक्षा भारतीय नियामक मंडळ करेलच व चाहत्यांसाठी देखील हे बघणं इंटरेस्टिंग असेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आमचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला माहिती मिळेल व आम्हाला नवीन गोष्टी काय कुठला विषय नवीन पुढचा घ्यायचा असेल त्या संदर्भात सजेशन किंवा माहिती आपण देऊ शकता. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.